दुर्घटनेतील दोषीवर कारवाई, पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील किल्ले दुर्ग दुर्गगड राज राजगडावरील जो पूर्णाकृती पुतळा होता, देशाचे सन्माननीय पंतप्रधान या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आलेले होते. घाई गडबडीमध्ये या पुतळ्याचं उद्घाटन करून छत्रपती शिवरायांचा अवमान झालेला आहे. कारण या घाई गडबडीमध्ये या पुतळ्याच्या कामामध्ये कामाच्या दर्जामध्ये निकृष्टता आहे. त्या कामामध्ये घोटाळा होऊन हा पुतळा निकृष्ट दर्जाचा बनवलेला आहे. तर या संबंधित जे कोणी असतील, या पुतळा बनवणाऱ्या समितीमध्ये असतील किंवा प्रशासन असेल, या सर्वांवरती पहिला गुन्हा नोंद झालाच पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये जे दोषी आहेत त्या दोषीमध्ये दोषीवरती कठोरात कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. आज हे छत्रपतींचा अव पुतळ्यांचा अवमान असेल किंवा महापुरुषांचा राजरोसपणे केला जा जाणारा अवमान आहे, हा टाळण्यासाठी छत शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीने सध्या इथे पाच मावळे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांचा फक्त आणि फक्त एकच उद्देश आहे की या घटनेचा F I R Anandnagar police स्टेशनमध्ये नोंद करून घ्यावा. मागील दहा वर्षा दहा दिवसापासून पाठपुरावा करत आहोत आम्ही, लेखी परंतु याच्यावरती गुन्हा नोंद नाही, साधा एफ आय आर देखील दाखल केलेला नाही. तर तात्काळ नोंद करून दोषीवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. याच्यातील जे गुन्हेगार आहेत ते मोकाट फिरता कामा नयेत. सध्या दहा दिवस होऊन देखील आणखीन यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंद झालेला नाही किंवा यांना अटक करण्यात आलेली नाही, तर त्यांना तात्काळ अटक करावं, अन्यथा याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवराज्याभिषेक सोहळा समिती असतील का किंवा समस्त शिवभक्तांच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडल्याशिवाय राहणार नाहीत. जय शिवराय.
शिवराय जय शिवराय. दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई.